नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. दिनांक 27 जानेवारी 2025 ते 9 एप्रिल 2025 या कालावधीत वरीवाला फेज ए, उर्से, तालुका मावळ या ठिकाणी फिर्यादी यास mobile number, Telegram ID, mail ID, bank account तसेच UPI ID धारकांनी त्यांच्या प्लॅटफॉर्ममार्फत गुंतवणुकीतून चांगला परतावा देण्याचे आमिष दाखवून सुरुवातीला किरकोळ परतावा देऊन विश्वास संपादन करून त्यानंतर वेगवेगळ्या अकाउंटला तसेच वॉलेट IDवर गुंतवणूक करण्यास भाग पाडून एकूण 1,54,56,554 रुपयांची आर्थिक फसवणूक केली म्हणून अज्ञात इसमांविरोधात सायबर पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 15/2025, भारतीय न्यायसंहिता कलम 316(2), 318(4), 31(3)(5), माहिती तंत्रज्ञान कायदा कलम 66C, 66D अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस उपनिरीक्षक सागर पोमन पुढील तपास करीत आहेत. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.